शक्तीपीठ महामार्गावरून ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये विसंगती पाहायला मिळते, कारण एका बाजूला अंबादास दानवे हे शक्तीपीठ महामार्गाला विरोध करणाऱ्या शेतकऱ्यांना पाठिंबा देत आहेत, तर दुसरीकडे त्यांच्याच पक्षाचे नेते भास्कर जाधव हे या महामार्गाला पाठिंबा देत आहेत. बघूया.
तिथल्या गावकऱ्यांचा विरोध आहे, त्या भागातील जनतेचा विरोध आहे, शेतकऱ्यांचा विरोध आहे आणि या भूमिकेच्या बाजूने Shiv sena राहिलेली आहे आणि Shiv sena राहणार.
सरकारने शक्तीपीठ रस्ता तयार करायचा निर्णय घेतलाय नागपूर ते गोवा. अध्यक्ष महोदय, त्यानिमित्त त्याला समर्थन मी देतोच.
शक्तीपीठ महामार्गावरून ठाकरेंच्या शिवसेनेच्याच नेत्यांमध्ये मतमतांतर असल्याचं पाहायला मिळत आहे. नागपूर ते गोव्यादरम्यान प्रस्तावित असलेल्या शक्तीपीठ महामार्गाला भास्कर जाधव यांनी समर्थन दिलंय, तर दुसरीकडे अंबादास दानवेंनी शक्तीपीठ महामार्गाला विरोध करणाऱ्या शेतकऱ्यांच्या पाठीशी असल्याचं म्हटलंय.
तिथल्या गावकऱ्यांचा विरोध आहे, त्या भागातील जनतेचा विरोध आहे, शेतकऱ्यांचा विरोध आहे आणि या भूमिकेच्या बाजूने Shiv sena राहिलेली आहे आणि Shiv sena राहणार.
सरकारने शक्तीपीठ रस्ता तयार करायचा निर्णय घेतलाय नागपूर ते गोवा. अध्यक्ष महोदय, त्यानिमित्त त्याला समर्थन मी देतोच, पण त्याचबरोबर गेले 14 वर्ष माझा मुंबई गोवा जो रखडलेला आहे रस्ता
आपसात बोलू नका, बसा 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 बसा.
मुंबई गोवा, त्याचाही विचार व्हावा. दुसरी गोष्ट, MMRDA minister म्हणून सन्मान्य एकनाथराव शिंदेनी त्यावेळेला ग्रीनफील्ड रस्ता हा कोकणाकरता देतो असं सांगितलं होतं आणि म्हणून त्या शक्तीपीठ रस्त्याबरोबर त्याला सुद्धा सरकारने प्राधान्य द्यावं अशा पद्धतीचे अध्यक्ष महोदय मी विनंती करतो.
भास्कर जाधव यांनी शक्तीपीठ महामार्गाला दिलेल्या समर्थनानंतर शक्तीपीठ महामार्गाचे विरोधक गिरीश फोंडे यांनी भास्कर जाधवांवर टीका केली आहे. भास्कर जाधव अज्ञानी असल्याचा टोला त्यांनी लगावलाय.
त्यांनी शक्तीपीठ महामार्गाला पाठिंबा दिला असं जाहीर केलं. ते शिवसेना उबाठा गटाचे रत्नागिरीतून आमदार, त्यांना कदाचित 12 जिल्ह्यांमध्ये जे काही आंदोलन सुरू आहे त्याच्याबद्दलची कल्पना नसावी. अज्ञानपणामुळे त्यांनी वैयक्तिक तो पाठिंबा दिला असावा अशी आमची धारणा आहे.
विकासाला आमचा पाठिंबा आहे, मात्र सत्तेत बसलेले लोकच या महामार्गाला विरोध करत होते. आता तेच लोक निवडणूक झाल्यानंतर शेतकऱ्यांची फसवणूक करतात असा आरोप रोहित पवार यांनी केलाय.
विकासाला पाठिंबा आमच्या सगळ्यांचा आहे, पण जो मार्ग जिथून चाललाय, ज्याच्या शेतावरनं चाललाय, ज्या लोकांच्या घरावरनं चाललाय, त्या लोकांना विश्वासात घ्या ना, त्यांना तुम्ही विश्वासात घेत नाही. आता हे महाशय सर्व जे होते, जे सत्तेत आज आहेत, कोल्हापूरला जाऊन आणि 2-3 ठिकाणी म्हणजे धाराशिवला जाऊन काय भाषणं करत होते, काळजी करू नका, हा मार्ग आम्ही करून देणार नाही. आता तुम्ही मतं मिळवली, आता तुम्ही काय म्हणायला लागला, आता करावाच लागतोय. म्हणजे फसवल्यासारखं नाही झालं का? आमचा विरोध कशाला की तुम्ही लोकांना फसवताय.
केवळ शेतकऱ्यांचाच याला विरोध आहे अशातला भाग नाही, जे शेती करत नाहीत पण कधीतरी त्या रस्त्यावरनं प्रवास करणार आहेत त्यांचा सुद्धा खिसा कापला जाणार आहे, हे लक्षात ठेवून सगळ्यांनीच या रस्त्याला विरोध केला पाहिजे अशी आमची भूमिका आहे.
दरम्यान ज्या शक्तीपीठ महामार्गावरून वाद निर्माण होतोय त्या शक्तीपीठ महामार्गाचं प्रकरण काय आहे एक नजर टाकूया.
नागपूर ते गोवा शक्तीपीठ महामार्गाची लांबी ही 802 किलोमीटर आहे. प्रकल्पाचा भूसंपादनासह खर्च सुमारे 86,000 कोटी रुपये अपेक्षित आहे. शक्तीपीठ महामार्गाला कोल्हापुरातील शेतकऱ्यांचा तीव्र विरोध आहे. कोल्हापूरची अंबाबाई, तुळजापूरची तुळजाभवानी, माहूरची रेणुका देवी या 3 शक्तीपीठांना जोडणारा हा महामार्ग आहे. शक्तीपीठ महामार्ग एकूण 12 देवस्थानांना जोडणार आहे. या महामार्गामुळे 12 जिल्ह्यातील 27,500 एकरांची जमीन हस्तांतरित होणार आहे. हा महामार्ग वर्धा जिल्ह्यातून सुरू होऊन यवतमाळ, नांदेड, धाराशिव मार्गे सिंधुदुर्ग इथं संपणार आहे. शक्तीपीठ महामार्गाला कोल्हापुरातील शेतकऱ्यांचा तीव्र विरोध आहे. तसंच राज्यातील अनेक पक्षांनी देखील या महामार्गाला विरोध केलाय. मात्र दुसरीकडे ठाकरेंच्या शिवसेनेत या महामार्गाबाबत नेत्यांचं एकमत नसल्याचं समोर आलंय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.